नमस्कार मंडळी, मी मीनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत आपल्या या दशावतार क्षेत्रातील कोकणातील दशावतार जो महत्त्वाची कला समजली जाते त्यातीलच नामांकित ज्या कंपन्या आहेत त्यातील एक कंपनी अर्थातच पार्सेकर दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला उभादांडा या नाट्यमंडळाचा यंदाचा एक नवीन नाट्यप्रयोग, ज्याची कथा संकल्पना केली आहे आपले सुप्रसिद्ध दशावतार कलाकार नारायणजी आसयेकर, आमचे परममित्र, त्यांनी ही कथा संकल्पना केली आहे आणि त्यांचा हा पहिल्यांदाच हा नाट्यप्रयोग मला पाहण्याचा योग आलेला आहे. या नाट्यप्रयोगात ज्या कलाकारांनी पार्सेकर दशावतार नाट्यमंडळात जे कलाकार आहेत त्यांनी कोणकोणत्या भूमिका साकारल्या आहेत, एक वेगळ्या स्वरूपाचं ज्यामध्ये पक्षी प्राणी यांचा या नाट्यप्रयोगामध्ये सहभाग आहे, अर्थातच गरुड, त्याच्यानंतर नागदेवता आणि अन्य ज्या भूमिका आहेत कशा रीतीने साकारलेल्या आहेत प्रत्येक कलाकारांनी, ते या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून थोडक्यात आपण बघणार आहोत. पार्सेकर दशावतार नाट्यमंडळाची संगीत साथ म्हटल्यानंतर माऊली गावकर, बाबल गावकर, त्याच्यानंतर पखवाजसाठी रेडकर, राकेश रेडकर आणि तालरक्षक आमचेच मित्र श्रेयस खोत, जे पोलीस पाटील या पदावर कार्यरत आहेत आणि ते काम करत असतानासुद्धा ह्या दशावतार कलेसाठी आपला वेळ रात्रीचा दिवस करून या ठिकाणी आपल्या कोकणच्या दशावतार कलेसाठी देत आहेत. आणि हा नेमका नाट्यप्रयोग कसा आहे, त्यातील भूमिका कशा आहेत, कशा रीतीने सादर केल्या आहेत, हे आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघणार आहोत माझं सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर आपण थेट नाट्यप्रयोग.
त्याचा कधी वचन दे, एकदा काय त्यानं वचन दिलं तुला आश्रय मिळाला.
मला राजा मला.
कायम बरे, कायम बरे आहे, कायम.
आणि दुसरं म्हणजे कन्यादान. माझी लाडकी बाळ मलेवती आणि त्या दरबारी आल्याकारणानं शंका कुशंका मनात निर्माण झाली. निर्माण झालाय कोण काय
होय बाबा, आपली सारी जनता आज संकटात आहे बाबा. होय बाबा, आपल्या साऱ्या जनतेत एकसारखा हलकल्लोळ निर्माण झाला बाबा.
कोणी हलकल्लोळ निर्माण केलंय?
एक कुणीतरी भला मोठा नागराज, आणि तो नागराज आपल्या साऱ्या प्रजाजनांना चळू पाहतो.
नागराज. काय?
भोपळ्याचा वेल भुवरी पसरला, भोपळ्याचा वेल भुवरी पसरला, विचरला विचरला विचरला.
आमच्या भीतीनं एक सारखी पळत या दरबाराच्या ठिकाणी पुढे केलं आणि म्हणूनच यावेळी आपली क्षमा मागण्यासाठी
हो, कारण परिस्थिती त्यावेळी तशी निर्माण झाली होती.
तुम्ही याच्या मुळाचे कारण काय? तर आमच्या पूर्वजांची पूर्वपुण्याई होय. आई वडिलांचा आशीर्वाद, ज्या छाप कुलात आमचा जन्म झालाय, ज्या राजघराण्यात आम्ही जन्माला आलोय, राजघराण्याच्या परंपरेनुसार पिताईच्या पश्चात या गांधर्व नगरीची सूत्र आमच्या हाती आली. ज्या दिनी राजसिंहासनात विराजमान झालो त्या दिवसापासून या प्रत्येक प्रजाजनांना योग्य अशा तऱ्हेचा न्याय मी देतोय. न्यायाच्या ठिकाणी अन्याय केव्हाही केला नाही आणि ज्या व्यक्तीला अन्याय केलेला आहे अशा अन्यायी व्यक्तीला कठोरात कठोर शासन आम्ही केल्या कारणानं न्यायाचा शास्त्र म्हणून आमची ख्याती कीर्ती आजूबाजूच्या राज्यात पसरलेली आहे. हे वैभव पाहताच आमच्या मनाचं समाधान होतंय. आणि का अरण्य एकांतवास म्हणजे वानप्रस्थाश्रम या ठिकाणी कोणीही मला भक्तीत खंड पाडणार नाहीये.
वानप्रस्थ मंगलमय आशीर्वाद, कल्याण.
देवर्षी देवर्षीने जो मार्ग सांगितलाय त्या मार्गाने मला जायचंय, पण ही जबाबदारी जोपर्यंत दुसऱ्यांच्या माती देत नाही तोपर्यंत राज्याचा मला त्याग करता येणार नाही. योगायोग जुळून आलेला आहे. आणि तो कसा, तर माझा पुत्र गुरुगिरी विद्याभ्यासात पारायण होण्याकरता गेले, त्याला 12 वर्ष परिपूर्ण झालेली आहे आणि तो येण्याचा दिवस आजच ठरलेला आहे. ही जबाबदारी त्याच्या माती देईल आणि मी वानप्रस्थाश्रम भक्ती मार्ग.
धारण पिताजी सामान्य वस्त्र राजवस्त्र आपल्यापासून दुरावली गेली.
पण राजा असावाही लागतो, राजा दिसावाही लागतो.
हे काय?
पण राजा असून आणि दिसून चालत नाही.
म्हणण्याचा
त्या राजानं काय केलंय याला महत्व आहे.
कळेल का?
जे काय आम्हाला करायचं होतं ते आम्ही केलेलं आहे, पण याच्या पुढं जो आम्हाला मार्ग पत्करायचा आहे आणि म्हणूनच हे सामान्य वस्त्र परिधान केलेले आहे.
तुला नवरान मायराक ठेवलं. आता काय काळजी ना ऐकल्या. आता बाई बरा असा. आम्ही ऐसर संसार करतो सुखान आणि झिलय मायराक बरो. पण मिया बियातय कित्या ही सगळी वरते घालते शेती दिसता ती राजांची शेती. लगीन झाला आणि अशीच आम्ही फिरवतो ऐकल्या. काम धंदो काही एक नाही. फिरता फिरता राजांचे सेवक आमका थंयसर गावले आणि ते राजांचे सेवक सांगायला लागले, अगो बाई खरे फिरता.
सगळे माका हसतात. तुम्ही गंगलो म्हणा नाहीतर आणखी काहीतरी म्हणा. ह्यो गंगलो खरे भंगलो कोणाक माहिती आहे? आणि सगळे माका सांगतात, गंगल्या सोरो खाऊ नको, गंगल्या सोरो खाऊ नको. पण मी म्हणतोय माझो पैसो माझी अक्कल. कुत्रो येत पण माझ्या अंगावर येऊचो नाही. कारण सोरे घालून सोरो खाल्यान आणि आवाजातून फुगडी घालून
कसलं कारण? तुम्ही फुगडी घालू नका.
आवाजातून झेले मारूक सुरुवात केल्यान काय त्या कुत्र्याक काय वाटताला?
काय वाटतं?
त्या कुत्र्याक काय वाटतं?
काय वाटतं आता सांगा.
ह्या झेले मारता लचण आपल्या जर पडला तर आपला बोब मारीत जाऊ होई. कुत्रो सोरेकार बघतलो आणि आधीच बोब बोब वाजवलो.
बरेच फायदे तुमचे सोऱ्याचे.
एकूच ना, दुसरो फायदो.
आणखी दुसरो या.
त्याच्यापेक्षा आणखी प्रमाण वाढवले.
आणखी घेऊन सुरुवात केली.
रोजच्यापेक्षा वाईट प्रमाण वाढवले.
वाढवले.
त्याच्या घरात चोरी जावची नाही.
हा? सोरेकराच्या घरात चोरी जावची ना?
सोरेकराच्या घरात चोर जाणं शक्यच नाही.
कशी काय, कशी काय?
कारण सोन्याचं प्रमाण वाढवलं काय खिशातलो पैसो सरत जातो.
कसला कारण? हा. सरतोलो.
खिशातलो पैसो जरी सरलो तरी सोन्याची तलब काय त्याका जागा ठेवची नाही.
हा. इंसाना जाग्यार जातोलो तो.
मग एक काय करतलो?
काय करतलो?
काय करतलो?
काय करतलो?
अगो घरातला असलाला नसलाला सगळा हरण सोन्या विकतलो. चोर येऊन त्याचा काय काळी धरतलो.
बरोबर सांगता, बरोबर सांगता तुम्ही. आणि तुम्ही आता काय तसाच ठरायल्या?
मी अजून ऐकून नाही.
हा, सुरुवात करता.
तिसरो फायदो.
तिसरो फायदो.
त्याच्यापेक्षा प्रमाण वाढवलं.
आणखी लोक सुरुवात केली.
एकाच्या जाग्यावर दोन, दोनाच्या जाग्यावर चार.
दोन,
एका येळेक सोरो खातलो तो सबन दिसाड्याक सोरो काय रवलो तेका त्याच्या आवशीचा गळा घालू नको.
रवलो खर्च.
बापाशी तो माळ घालूक नको.
माळाचोय खर्च रवलो.
आजयेच्या गजालीक तर जावकच नको.
हा? आजयेच्या गजालीक जाऊ कसलं कारण?
कारण एकाही सोरो खातलो तो सबन दिसाळ्याक जर सोरो काय रवलो, आवशी बापाशी आजयेच्या आधी आपण वरते हात करलो.
हा. हे सोऱ्याचे फायदे.
आता ह्याच्यात बरो फायदो खयलो, वाईट फायदो खयलो, ह्यो सोरो खाणारा ठरव मी सांगतही नाही.
तुम्ही सांगायच्याच नाही.
आणि मी कितकोय सोरो खालोय तरी माझ्या जागा येतलोय.
हा.
सरारीला बाबू खरुडे, बाबू खरुडे यांका देवा दया या. बाबू खरुडे यांच्यानी दोन हाताने दिल्यानी, बाबू खरुडे यांका देवा तू चार हातांनी दी, त्यांची भरभराट कर आणि माझी देवाची घेवची सोय कर ये बाबा.
घेवची सोय हय तो सोरो घेवन धुमसणा घालता.
त्यांच्या मुखावाटे थांबे शब्द बाहेर पडले गेले. कोण आहे आपण?
राज राजेश्वर राजा मलेखान म्हणतात मला.
राजा मलयका, यावेळी मी जो या ठिकाणी आलोय ना तो माझ्या वैराच्या शोधार्थ.
वैरी?
आणि माझा वैरी कोण असेल तर फणेंद्रनाग होय.
नागराज. पण मला सांग गरुडा, अरे नाग आणि गरुड यांचं वैमनस्य निर्माण झालं ते केव्हा कुठं हे मी काही सांगण्याची गरज नाही.
संघर्ष थांबविला एकाच कारणास्तव.
कोणतं कारण?
आपल्या समवेत शस्त्र संघर्ष करत असतेवेळी मला दैवी वलय दिसू लागलं आणि म्हणून मी माझ्या देवावर शस्त्राचा
हा. हे दिसला तुला आता. निदान त्याला तरी घाबरतोय. हा?
पण लक्षात ठेव, देवाला मी मारणार.
त्याला तरी घाबर. हा?
पण राजा एक लक्षात ठेव, वैरी म्हणून तो समोर उभा राहिला, त्या वैराला शासन हे निश्चितच ठरला.
काय? काय करणार आहे?
शासन एकच.
हे सोंग असू शकत. तेव्हा ही जर उठत नसेल, एकच पर्यायी मार्ग आहे. ही नेमकी कुणाची कोण हे जाणून घेण्यासाठी हिला हस्तस्पर्श करावा आणि हिला जागृत करावी. या हिला हस्तस्पर्श करण्यासाठी वर काही दिसत नाही.
थांब रे बाबा. अरे अरे थांब, अरे थांब, अरे बाप रे, हा भला मोठा साप.
दादा,
अरे या बाजूला.
अरे दादा, अरे
हा गोंधळ झाला. अरे थांब, अरे थांब, अरे थांब, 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 थांब.
अरे थांब, काय झालं काय तुला?
अरे बाप रे, भला.
आहा, थांब. उचललेली पावलं ही जागच्या जागी स्थिर होत्या.
पावलं जागच्या जागी स्थिरावली गेली नाही, पण मनाच्या ठिकाणी संभ्रम निर्माण झाला.
कोणता संभ्रम?
मला सांग, वैऱ्याच्या मागाहून आवेशाच्या भरानं जात असते वेळी एकाएकी मध्यंतरी एक स्त्री येते का?
हा,
तिच्या मुखावाटे थांब हे उद्गार बाहेर पडतायत काय? मग सांग, कोण आहेस तू?
मलय नगरी राज करते मलयकांत यांची मी कन्या आणि नाव माझा मलयवती.
सन्माननीय रुपेश नार्वेकर यांनी कलागुणांचा बहुमान करण्यासाठी मुलाचा भाषण आहे. रुपेश नार्वेकरांचे आभार म्हणून parsekar दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं पारितोषिकाचा आदरपूर्वक. काय म्हणालीस? राजा मलयकांत यांची कन्या म्हणे मलयवती. मग मलयवती मला सांग, इथवर का म्हणून?
सावधान. सावधान हे प्रभू. वा रे वा गरुडा, काय वाटलं तुला? बाप रे बाप.
माझर पाठ घालतो.
हो काय मी त्यांना बोलत जावता कुडकुडू लागायला म्हणून तुमका सारखं झाकून ठेवता.
असा धाकू शकता मोडून घालतो.
गपचूप निघाल्याचा गडबड करीत नका, छोट छोट पटपट करीत राहता.
देव बऱ्या बऱ्यांका होलता, हेका कसो ही सांगलो
मी तास म्हणतोय कसं काय सांगलो.
कुठे काय
अरे रे देवा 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 रे
तो मोठा काळजीचा माझ्या.
निजा रे बाबा गपचूप. तुमच्या बरोबर काय दिसते साथ घालीत राहतली. अरे देवा रे बघल्या परत सुरुवात केली. काय ह्यो कारभारी असा बघा, निघत खंय डोळो होतोय दिवसभर काम करून माका दमाक झाला. ओ गपचूप भिजा बघया, गडबड करीत राहता रातभर दिसते. आपणही हिंदत नाही आमकाय हिंदत. ओ तुमचा जाता काय मगाच तर बघून अरे गेलं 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 गेलं. कोण रे तो?
नाव त्याचं फणेंद्रनाथ.
महेंद्र
गंगाराम, तुम्ही जर का सत्य बोललात हवं ते तुम्हाला मी देईन.
पैसा देतो ना?
हे देणार.
नको नको नको,
काय माझी ती मुलगी
माझी क्षमा असावी.
हे गुही आपल्यापासून लपूनच राहिलं.
काय पाहतोयस काय?
पुष्पवाटिकेत दिसेल.
तुझी नजर बरी नव्हे.
त्यासाठी माझ्या मार्गातून बाजूला हो.
त्या विश्वाच्या ठिकाणी दुसऱ्याला मारणाऱ्यापेक्षा दुसऱ्याला तारणारा हा परमेश्वर स्वरूप असतो. पण तुझी वृत्ती ही स्वतःच्या स्वार्थाची आहे.
एक लक्षात ठेव, त्याला तारण्यासाठी जर का या ठिकाणी उभा टाकला असेल, मला सुद्धा पाहायचंय कोणत्या रीतीनं माझा मार्ग तू रोखतोयस ते,
काय ते? पण तुझा मार्ग मी रोखेनच रोखे आणि शेतकऱ्याच्या पुत्राचं रक्षण केलंय तर क्षत्रिय म्हणून
कोणत्या रीतीनं.
परिणाम.
दंभ गरुडा कसे फारा
अरे.
काका तुझला अधर्म तुझला, काका तुझला, काका तुझला, काका तुझला अधर्म तुझला, झाड नंबी तुझा त्या पाताळा, झाड नंबी तुझा, झाड नंबी तुझा, तुझा त्या पाताळा, कसे कल्पना याची तुझला, कसे कल्पना, कसे कल्पना, कसे कल्पना याची तुझला, कसे
काय तुझे कोण?
परिसावे गाराणे माझे, परिसावे गाराणे माझे, चित्त द्यावे नारायणी, चित्त द्यावे नारायणी, परिसावे गाराणे माझे, परिसावे गाराणे.
नागराज, आपली कोणती इच्छा? यांच्यापासून रक्षण कर. हे गरुडा, स्वतःच्या मनाचं मनोरंजन करावं, मुक्त विवाह करण्यासाठी.